कसं आहे, कसं आहे, कसं आहे बाजार आणि हे ते होय का? कुणी आणलं बाजार?
बाजार नका आणायला.
हा.
बाजार खायला प्यायला लागते म्हणल्यावर.
खायला नाही घरी. खायला बाजार नाही घरी.
खायला ती असं तुला बरं आणू वाटत नाही माझ्या खाल्ल्या घरी ग.
किती पैसे मी ते आणते.
हा.
पैसे दे की आणते. तू देतो तू पैसे तुला देतो का?
पैसे लागतात का? हे तर पांडे पैसे देतो ग ही.
मग पांडू पांडू पैसे देते म्हणून मी बाजार आणते.
हा.
तू देतो पैसे? म्हणतो.
आला का तुला कधी ना ATM माझं तुझ्या नावावर, माझं तुला सांगतो बँक तुझ्या नावावर केली, पुस्तक कपाटाची चाव्या तुझ्याकड, घराची चावी तुझ्याकड, माझी कपडे पण घ्यायची म्हणलं तर मला तुला इचरायला लागतात का?
हं, हं. ए, मग माझ्या कमरेला सारख्या नोटा जातात काय की मी नोटा झाकून गेली, सोमाने नोटा दिल्या, सोमाने नोटा दिल्या करू करू.
हा. हम्म. समजलं का? बायकोला टिकली लावायची म्हणलं तर का तुझी परमिशन घ्यायला लागते या माझ्या.
अरे मी तुझ्यापाशी नाही तर माझी परमिशन काय घ्यायची?
<laughs> आणि ती का चेव्याचा गटा, हा चेव्याचा गटा ती
ये.
कुठे आहे याच्या गाडा?
ती कमराचा.
कुठे आहे? माझ्या पैसे दिलीच नाही वाटते.
ए पोरे, ती चेव्याचा गटा कुठे आहे?
आव. कुठं म्हणायचं
ती माझ्या घराचा.
तुमच्या घरात तुमच्या घरी या.
मला सांग.
तुझ्या बायको पैसे सोडून मग आमच्या पैसे कसं देईन तू 24 गाठा बरं.
लका तुझ्या ताब्यात दिलं आहे लका, तुझ्याशिवाय मला.
अरे मी तुझ्यापाशी नाही तर माझ्या काय ताब्यात तिची?
तुझ्याशिवाय आहे का कोण? कोण मालक आहे माझं लका? मी तुझ्या शब्दा पुढे तरी जातो का?
नाही नाही, अजिबात जात नाही.
हा.
माझ्या शब्दाच्या काय खाली लगे बाजारला म्हणतो आहे इथं पैसे नानभर बाजार, लगेच पटकीन बाजारला पैसे देतो तू.
तू लका डोळ नाही. कोण त्याच्या आईला सकाळ आता तुझ्याच हातात आहे पिन नंबर ही ती तुझ्याकडे समज.
मग हे का आता जरा ती बँकेत आणि पैसे काढून आणते आणि तुला बाजार आणते अशी पिशवी भरून. जाऊ का?
गेल्या 6 महिन्यात दिलतं की 300 रुपये तुला, काय केलं
मग काय गेल्या महिन्यात तुला बाजार आणून तुला घरी.
होय, गेल्या महिन्यात 300 रुपये आईला दिलतंय, काय केलं तू?
मग बाजार नाही काय आणून दिलं तुला माळव्याचा? प्रियंकाला विचार की दिला का नाही?
प्रियंका पण सारखंच मला म्हणते द्या की मला आणि द्या की मला, आणि मला ते तसलं ब्युटी पार्लरला जायचंय, मला 30 रुपये द्या आणि 30 लका मला गेल्याच गेल्याच गेल्या 6 महिन्यात तुला 30 रुपये दिल्या तर तवर तर तू हा आणि लका तू.
आबरूला. मग काय तू 10 रुपये, 30 रुपये, 300 रुपये तिचे 6 महिन्याने स्वप्नात आले एकदा आणि सारखंच गोपचीन मी दिलं मी दिलं. ती म्हणतो का मग काय तेवढं दिलं पैसे पुरतात का?
मग तुम्ही मला सांगा जावं की की बाबा त्याला झालं आता 6 महिनं वर्ष होत आलं, तू तीच घेऊन मला फक्त दिल्याला कळतं, दिवस मोपत नाही मी मध्ये.
अजून लागतं. मग तुलाच कळलं पाहिजे. होय. नाही, मग तुला कळलं पाहिजे आपण किती दिवस झालं दिलेलं, आता दिलंय का लय दिवस झालं दिलेलं. मग लय दिवस झालं दिलेलं म्हणलं आता कसं काढा पैसे.
मी आलो की गुटू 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 त्या बोळ खाते.
तुला तर खांबेल होते की मग.
हा बोळ खाते गुटू
काय?
अरे दोनच घास खाल्लं, मला ध्यानच नाही उपाशी मग आता ध्यान.
गुटू. तुला नाहीतर कशाला तुला मोठ्या लेखाचं ध्यान होईल?
मग मोठ्या लेकाचं ध्यान तोंडातलं घास काढून ठेवला कशी?
पांड्याच्या कुठं कमरेला बांधली का बेल?
कशाची बॅग?
त्याला म्हणले असेल की ये रे बाबू, ये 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 बोल, तुझ्याशिवाय माझ्या नरड्याच्या खाली घास उतरा नाही.
आ, ती नाही जिथं तर काय त्याला
खाऊन गेला असन.
अरे जवळ आहे त्यालाच खाया घालते मी, जवळ नाही त्याला तसाच बस म्हणते.
होय.
हा. आता ती जवळ नाही त्याला नाही म्हणजे आता तू आहे तर मी खाता खाता बस केलं म्हणलं आता सोमा खाईन, खाऊ द्या.
हा, मग बघा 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 आईचं प्रेम.
खा खा अंदर.
हा, हा, ये ए, ये ये कु, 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 कु.
तो तुझ्या मागं आंबा आहे, काकडे ए, कुत्रं नाही.
ये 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 आता छू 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 छू.
थोडी कसली बघती डेंजर.
हा, कसं कसं दिलं बघा माझ्या आईने प्रेमाने का.
मग कसं द्यायचं?
हा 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 हा, खा कुत्र्या, बघ वास घेऊन बघ कसली ती आंबट आहे का जुनी का ओली का कसली कवाची बघ.
हा, धर.
हा.
आम्ही म्हणे नाही तुझ्याच मनाने कुत्रं म्हण नाही तर माझा म्हण.
छो छो छो, हा घे खा खा. काय लका माझी किंमत करताय तुम्ही? हा.
आम्ही किंमत करतोय, तुलाच किंमत घ्याय नाही.
मला किंमत घ्याय नाही मला.
मग काय आम्ही नाही कुत्रं म्हणलं तर आपल्या तोंडात म्हणतोय कुत्रं चुचून.
मग लका लाडाला लेकाला जवळ घ्यायचं, तोंडानं हात फिरवायचा आणि ही
चालू का तुला आता?
होय
चारायचं.
चालू का?
आत्या, भाऊजींनी थार घेतली की.
हा. काय?
थार.
तिला नाही कळायचं.
थार गाडी घेतली मोठी
कसली थार?
हार हार.
माणसाने. हार नाही, थार.
ती सकाळी हिडो टाकलेला आणि ही तू देते. अरे
अरे खाऊन खाऊन पोरांनी खाल्ले आता.
लेकाला जवळ घ्यावा, मांडीवर बसवा प्रेमाने, तुला सांग तोंडाने हात फिरवा आणि ही चारा
अरे तुला बार काय काय नाही, लहान तोंडाने हात फिरवल्याशिवाय मांडी घेतली मोठा झालाय का? होय? नाही चारल्याशिवाय मोठा झालाय का? आता ही बारकी लेकरं असली मांडू घ्यायची आता.
काय बाई,
आता तुम्ही तीन तीन लेकराचा बाप झाला, आता तुम्हाला काय मांडू घ्यायचं? बरं.
बघितलं आईची माया. पांड्याला म्हणलं खांद्यावर घेईन.
तर ते तर काय बार काय काय घ्याय खांद्यावर
ते खाऊन पिऊन चारून लावलेलं दिसतं गुटगुटीत त्याला कुठंतरी.
त्याचा बी लाड नाही. होय. हं, तर
है ना.
सकाळ धरणं घरीच नाही.
सकाळ जेवला सुद्धा नाही ते, तसंच गेला बिना पाण्याचा.
गेला कुठतरी. मला डाका हाणतोय, म्हणतोय हा स्क्रिप्ट लिहित बसलोय म्हणला, आणि इथं जागेवर आलो कुठे ग?
तुम्हाला कुठं म्हणलं?
तिकडे ते तिकडे
मला म्हणलं तू एक स्क्रिप्ट लिही, मी एक लिहितो. बर बर ठीक आहे म्हणलं, ठरलं.
तिकडे ते ऑफिसमध्ये.
आणि आता उद्याच्याला त्याची स्क्रिप्ट लावायची होती आणि मला कॉल करून म्हणतोय, बावड्या, मला 8च पानं झाले, अजून 10 राहिल्यात, उद्याच्याला तुझी लावू. मी म्हणलं म्हणजे तो लिहिलीच नाही अजून ना.
सगळ्या धरणं गेले तर.
आता उद्याच्याला कलाकार यायचा, दीपक यायचा आहे, ती संध्या, रिया, बुवालिया समधी यायची, ती म्हातारा आपा यायचंय.
जे नाही तीच कशाला उताडा घेतो या?
आता जे नाही ती आता समधी यायचे तर.
मग काय आता संध्या नाही त्यात, रिया नाही त्यात, त्यात कशाला घेतो? आपल्या पुरी सोडायचं आणि लोकांच्या पुरी घेत बसायचं.
अरे बा आता ती सीन चालू केली पहिलं झालं बनते आपलं.
कसलं? का?
आता ती जुनी गँग घेतली या.
बरं फटाकली बी पुन्हा चिटाकली बी.
हा फटाकली चिटाकली हो का, हे बघितलं का कसं आहे?
आधी फटाकली पुन्हा चिटाकली.
ए असू द्या, राहू द्या, काय करायचंय, कशाला उगा भांडताय?
तुझी काय अडचण आहे का पोरे?
माझी नाही काय.
हा ती नेटाने बळच म्हणते, आता काय करू.
नाही इलाज आहे आता.
ही बघा, ही कांद, ही
आता गळ्याच्या मोर इलाज नसतो.
होय.
लसूण, ही बटाटा, हा ही हुलगा, ही मुटकी, कोबी, हा, ती सोपू, हे लिंबू, गुवार, कुकडी.
कोबी कुठं दिसला तुम्हाला?
अरे म्हणलं घरात बाजार म्हणलं सगळंच लागतंय घरात, सगळंच लागतंय, सगळंच बाजार लागतंय
मांगो मांगो
उद्या
घरात.
हा माझा पिवड्या.
शूटिंग, उद्या शूटिंग आहे म्हणून बाळू आत्यांनी जाऊन आणले. उद्या डबा द्यावा
दोघं
ही आता
लागेल.
बाजार आणला होता.
आता माझं पण ती स्क्रिप्टचा एंड करायचा राहिला, मला जाऊन ती एंड करायचं आहे. आणि कच्ची लिहिलेली स्क्रिप्टची वही न्यायला आलतो, आता त्यात पक्की करायची, उतरायचं, सकाळ लवकर शूटिंगला जायचं. मी बसलो तर त्या विश्वासा म्हणलं एंड करा येईन उद्याच्याला, तर अजून त्याचा तपास नाही. आता मला शेवट मला माहीतच होतं, ती झोपीत झोपतून स्क्रिप्ट आठवतं, झोपेत आठवतं. बापाने आठवली होती का? होय हा, त्या बापाने आठवली होती झोपेत.
विचार की मग त्याला म्हणा, तुझ्या बापाने आठवले का तो आठवले होते?
मी का जागा असं डोळं फाडून बसतो आणि हो असं असं बसतो आणि स्क्रिप्ट समजे लिहून, मग लिहून आधीच असते, मला कधी मागू दे स्क्रिप्ट ऑलरेडी असतो ना.
त्याच्यामध्ये पटकीन लिहून देतो काय करत
आता उद्या थांबतो बघ कसं घेतो.
आता बायको तर सांगते रात्री 6 वाजता गेला, रात्री 12 वाजता घरी आला, आज सकाळी 12 वाजता गेला, मग दुपार आला.
माझा मित्र ऍडमिट आहे तिथं, मरणाच्या दारात आहे.
कोणचा काय ते मित्र कुत्र करतो त्या मित्राला, मग ये जायचं यायचं बघून पटकीने आपलं माघारी.
एक माझा हाय जुना दोस्त, हा त्याच्यासाठी रात्रंदिवस उशाला बसून राहतोय मी, काही सवय नाही.
काय बाई, इतकं का तावावर बोलायला लागलाय
सहजच म्हणते मित्र कुत्र, मित्र तर हाय तर समजा जेवण आहे, तू काय मला सांगते.
मग काय आपलं बघायचं घर परपंच संसार पाणी नाही, घर परपंच संसार पाणी बघायचं आपलं, कशाला मित्र असलं तर जायचं तेवढं पुरतं यायचं बघून बाबा.
आपल्या पोरीला येते ते ऍक्टिंग करा, दोन पायावर चालायचं म्हणलं तरी चार वेळा त्रास देता येतं ना माहेरी सोडून कचाकच तिकडं सासरवाडीला.
हा आणि शिकवायचं त्यांना, बाहेरच्या माणसाला पैसे द्यायला लागतात, घरच्याला द्यायला लागतं का?
हा भाऊ कोण पैसे मुंडी उपाय देतो की आता,
नाही ना, काय बिगर पैसे द्यायचे काय पुरी काय?
थोडं थोडं द्यायचं,
थोडं थोडं लय कसं काय देणारच का नाही, लय दिलं तर द्यायचं, थोडं दिलं तर द्यायचं.
1000 रुपये 1500 दिवस द्यायचा, त्याला काय तेव्हा. हा नाही हे पोरे बरोबर आहे हा नाही हा.
बाहेरच्या तसं घरच्याला द्यायला लागतात पैसे, घरची माणसं आपली असते ते.
तुम्ही? काय म्हणता?
अजून काय का मी आलो ठेवलं ठेवलं लपून काय?
हा ठेवलं ठेवलं सगळं लपून ठेवलं या.
अयो,
सर मला बघू दे, सर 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 काय लपून ठेवलंय का इकडं?
बघ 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 बघ, हा सगळं लपून ठेवलं. बघ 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 बघ
मी आलो की उजव्या
बघ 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 लपून ठेवलं. बघ बघ, हा बघ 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 बघ, हा ते काय लपून ठेवलं.
गावल्या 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 बघितलं का? बघितलं मित्रांनो, मी दिसलो की असं लपून ठेवती आहे.
हा
हे संध्याकाळ पांड्याला झोपेत चारायचं असेल, सकाळी उठल्यावर चारायचं असेल, तरी म्हणलं त्याची बॉडी कस काय होती, त्याची जिम कस, जिमला न जाता सुद्धा ती पहिलवान कस काय दिसायला लागला, मी मरायला लागले आणि कस काय व्हायला लागलो. हे काय असलं आहे चारती त्याला गुपचूप गुपचूप पिल्याला का त्याला आला म्हणजे तोंडाला हात फिरून पांड्याच्या ही चारणार ना तू आता.
हे गो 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 हे पिल्लांना लागतं खायला ते नाही. हा हा यार
ठेव अजून काय लपून ठेवलंय माय, बघू दे बघू दे खाली.
बघ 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 अजून ठेवलं
सर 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 देवा परमेश्वरा बघा कसं हाल चालू आहे ह्या घरामध्ये, कसं तुझं चालू आहे.
बघ. अरे तुझं करायचं इथं नाही, काय
ही आहे का दोघांना समान जागा जन्म दिला होता का रे बाबा, का मला दत्तक फितक घेतला का र?
देवा ते इथं नाही, देवा ते इथं नाही, ती तिकडे या लांब. मी तुझं कुणालाच करीत नाही. देवा बघून घे, मी कुणाला तुझं करीत
बघ रे बाबा, मला दत्तक दिला असला स्वप्न येऊ दे आज मला स्वप्नात, दत्तक पितक घेतला का मला? सर सर अजून कुठं कुठं काय काय ठेवलंय काय बाबा, बाबा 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 काय नाही कच्च दिसतंय.
बघ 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 म्हणकीला फोन ठेवलं या. लपून ठेवलं म्हणकी.
नाही नाही, काय मी आलो की उजव्या हाताला सारून फिरून ठेवलं का रे बाबा तुम्ही फ्रीज माग काय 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 बाबा कुठं ठेवलं का खायला हे राहिलं.
बघ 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 बघ. बघ बाहेर जरा.
बाबा बाबा पडलं पडलं पडलं, ही पडलं पडलं, ही पण ह्यानी सुद्धा जीव सोडला. ते मला इथं अन्याय होतोय, त्याला सुद्धा कळलं, त्याला कळलं ह्या घरात अन्याय होतोय, हे तर नको थांबायला आपल्या घरात.
बघ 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 बघ. हा, बघ बघ. ते आधीच निघलेलं या.
हे बघितलं बाबा, अजून काय ठेवलं का रे बाबा, काय ठेवलं का इकडं?
नाही, ते आधीच निघलेलं या. मग काय मटणाची भाजी आहे त्या बघूला.
नको आहे बाबा, आता मी भुकडचं तुला सांगतो, भुकडचं अर्धा किलो मटण घेऊन चालू आहे, भुकड खाणार आहे आज. उद्या स्क्रिप्ट लिहायची आता, काय लय काय नाही बाबा, काय दिसा नाही इथं, काय माहीत बाबा.
नाही, बघ की अजून कुठं काय ठेवलं.
सर बरं माग इथं काय आहे?
बघ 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 काय बघ.
पोडा काय ह्याच्यात काय आहे?
काय बघ, चटणी असं.
नको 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 चटणी नको ना.
मग तिला पण ठेवली.
आणि संध्याकाळी 9 वाजता येणार आहे.
होय मग काय ते आज दीपक सर येणार आहे, त्यांना दिलावून बसून चर्चा करायची आता आमची. ए जा पिवड्या, जाऊ का रे बाबा, जाऊ का?
उडी म्हणून.
ए जाऊ का? ए जातो ग.
नाही, बस की.
नाही नाही, आता मी बाहेर गेलो आणि करतो आणि अर्धा तासाने येतो.
आज कुठं की काय काय येणार आहे.
बघू कसं तुम्ही जाग्यावर गावताय नाही बघा, जाग्यावर गावताय काय काय नवीन आणलेलं काय कुठं ठेवलं बाबा?
काय खाल्लेलं? मग काय काय खाल्लेलं? बघ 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 बघ
अबा बाबा बाबा, ह्यात पण काय तर आहे रे.
बघ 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 बघ.
अरे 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 अरे, ह्यात काय समधी लाय वर्ष दिसत रे, ही लाय तुम्हाला सांगतो पंढरपुरी.
पंढरपूरमध्ये आपण प्रसाद आणलेला आहे.
काय नाही आता. चला मित्रांनो, काहीच गवलं नाही इथं. ही काय करा, कॅमेरा न लावता गपचूपच येतं एखाद दिवशी टाक असा रेट टाकतो नाही, काय म्हणतात ती LCBचं कोड कसं येऊन पडतं रेड ईडीचे रेड फेड तसं टाकतो बघ घरात, मग कळन.
तुला तर शिव काय यायचंय?
हां मला काय येतंय म्हणजे मला तेवढंच येतं.
दुसरं काय येतंय तुला? तेवढंच येतंय, रेल टाकायचं कुठं काय करायचं.
तो शिकवलं, तुझंच गुण आहे माझ्या अंगात, तो शिकवलंय मला समजा.
मी काय पोलीस होती काय? नाही, पोलीस होती काय मी रेल टाकायला?
पोलीस मग कुठल्या जन्म आहे माझा, माझा जन्म केव्हा झालाय तुलाच माहीत.
आता तुलाच माहिती आहे.
माझं काय हरवलं?
काय हरवलं?
माझं पोलिओ डोस हुकलं वय, म्हणून मी येड्यान करतोय.
हा हा, येड.
होय ताईला सांगतोय होय तिकडे जिंतीला, त्याचं पोलिओ डोस हुकलं म्हणून ते येड्यान करतो, त्याचं नको लय मनाव घेत जाऊ. ताईने का माझ्या रडू रडू सांगितलं की बावड्या तुझं पोलिओ डोस हुकलं का रे बाबा म्हणले.
हो, इतकी रडली का? तरी म्हणलं मी त्या पोरीला पाणी एवढं कसं काय दिली, हिरगच भरली आहे.
नाही नाही नाही, तिकडं मग रडत होती ताई, म्हणत होती तुझं पोलिओ डोस हुकलं मला कळलं र बावड्या, नको असं येड्या करू, मी आहे तुझ्या संग, नको टेन्शन घेऊ, मी तुझ्या पाठीशी, आपण परत घेऊ राधा ओम संग, तुला पण एका पोलिओ डोस घेऊ.
आता बघ बारका एवढसा पिवळी एवढा म्हणून बारकं जाऊ मग घेऊ आपण तुझं पोलिओ डोस.
घेऊ घेऊ, खावा रे खावा खावा खावा, चट्ट्या मट्ट्याचं करून खावा. आता आमचं आमचं कुठं काय चलतंय, कुणी चलून दिलंय?
अहो तुम्हाला दिलं तरी.
तुला दिलं तर तू खाई नाही. अयो, तुला दिलं तर तू खाई नाही, पळतोय
हा तसलं लायन फुटान देते आणि त्याला चांगलं चांगलं घालते, सफरचंद, चिकू, पेरू.
काय देते त्याला? कुठे आहे? दाखव बरं.
हा.
कुठे चकू चकू?
आता आता खाल्ल्यावर पोटात गेलं मला दिसणार आहे.
मग मी खाल्ल्या पोटात गेलं त्याला कुठे?
ए, राहू दे बया, मी चाललो. सर तिकडं सर, जाऊ दे बाबा, ती पोरगी पण लागले बिहायला मला.
नाही नाही, तो चाल.
हा, चाललो बाबा, चाललो चाललो चाललो. खावा खावा खावा, त्रास होतोय माझा. खावा खावा, चला चला. ए ओम, चल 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 चल, जायचं आपल्याला, चल. काय नाही, मला स्क्रिप्ट लिहायची, स्क्रिप्ट वही घ्यायला आलोय मी. नाही नाही तर रात्री तू आला आणि तिथं झोपला, परत त्याला उठत पण नाही लवकर, धिगाणं करतात. शाळा पण आहे. ए ओम, इथं चल चल, बस माग चल, आपल्याला घेऊन जायचं, चल खाऊ घेऊन जायचं. आता होता की 2 दिवस होता की तू लागा ते प्रियंका दुखणं घेतलं की लागा तू एक रात्र राहिला, पण तुझा हागट मोठी एक केला की माझ्या बायकोचा तो. हा बिचारे लाटलाट कापते. कृष्णा म्हणलं खाल्ल्या घरी चाललो म्हणलं तरी तुला सांगतो, हात पायातल्या बाया हातातल्या बशा पडतात तिच्या.
तिच्या आधीची
अरे त्रास देतात बाबा तेवढं.
बरं, तुझी बायको निमटाळ्या बाकाची एक आहे.
आ.
तिला लेकर कळा नाही आवरायची.
लेकर कळणार नाही.
एक एक सप्ताह लावले, काय करते लेकरी?
अरे अहो, काल तर काय करायची, भात खायची आणि हो ही तोंडात एक घास घ्यायचा, असाच प्रेम हु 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 करायचा लगे. हो ही ही पण त्या माग हु का म्हणली, ह्यांचा जाळ झाला, मीच खाया चारून माझ्या अंगावर थुकतात. ही पहिली खाजरावर सोडून या दोन्ही पण बाहेर म्हणली, मी बाहेर फेकून देईन म्हणली. हो ही बारकं चेडे थाकलं म्हणली, चेडी सकटच पेटून देते म्हणली तुला तर. म्हणली आता बाद झाली म्हणली तुमची, मी म्हणणार नाही तुझी चेडी नवीन जुनी फिनी. काय सांगू तुला, लय त्रास.
पोराला तापा येत नाही.
काय करू आता? हा हा आणि तिथं कचरा पेट्रोल मध्ये चपल्या टाकतं, नेऊन टाकतं त्याच्यात. हा जाळ इजून देत नाही.
करायची म्हणलं चेडी काढते, लगेच करायची म्हणलं चेडी काढते, बसते. एवढं मोठं पोरगं याला कळत नाही.
आता ती आता तो वळण लावलं पाहिजे ना. आता तू आता तुझ्यापाशी ती 24 तास तरी हिला कळतंय, त्याला काय कळणार?
माझ्यापाशी काय?
आजीचं वारस नाही अंगावर त्याच्या.
आई बापाचं वळण
आजीचं वार नाही, आजीची मयच नाही.
आई बापाचं वळण असतं लेकरं.
काय सुद्धा नाही ग, बस चालू मी. चला ए चल. ए, ओ, बापरे, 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 नको बाबा, बायकोला मायला मोकार तुला सांग ॲडमिट करायला लागत. चल तू रविवार दिवशी फक्त यायचं. चल बाबा, रोज तरी येतो, एक दिवसात तरी गॅप घे. मला स्क्रिप्ट लिहायची, धिंगाणा करता तुम्ही तिथं उद्याच्याला. ए पोरा बस, चल चल गाडू. ए जाऊ का? जावा मस्त पैकी, स्वतंत्र केलं, मुक्त आजाद केलं पाकरा तुला. खावा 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 खावा.
तुझं ते जन्म तारीख आणून दे की, त्या बाबांना विचारलं की नाही. ह्याचं बिन तुझं बी दे की आणून.
जन्मतारीख माझी काढून कुठं गुतव फितवते का मला?
फितवत नाही ती.
काय इकती फिकती मला किडनॅप करते. पांड्याला पैसे पिसे काय द्यायचं असलं काय?
करतोय तुझं ती शांती घालायची तुझ्या पोराची तुझी.
मला लोक म्हातारी नुसती हसते या.
होय.
हसते नाही काय, त्याला पैसे द्यायचं फीस असलं काय?
द्यायचं तुला.
ती म्हणे स्वाम्याला गंडवते, बरोबर बोलून घेते, जन्मतारीख किडण्या काढून घेते आणि पांड्या तू भिवू नको, इथंच ह्याच्यावर दुसरा मजला धर. काय सांगते येतं हिचं?
मग चेष्टा मस्करी.
ए जाऊ दे बाबा, मी चाललो, चल ए चला.